श्लोक दहावा. सह यज्ञः प्रजा सृष्ट्वा पुरोवाच प्रजापतिः अनेन प्रसविष्यध्व मीशवोस्त्विष्टकामधुक्. अर्थ, सृष्टीच्या आरंभी प्रजापती ब्रह्मदेवाने यज्ञासह प्रजा उत्पन्न केली. या यज्ञाने वृद्धी होवो. हा यज्ञ तुमच्या सर्व इष्टकामना पूर्ण करणारा होवो. विवरण. सारी प्रजा निर्माण झाली ती तिच्या स्वधर्मासह, म्हणजेच प्रत्येकाच्या जन्माबरोबरच त्याचा स्वधर्म हा ठरलेला असतो. सृष्टीचा निर्माता ब्रह्मदेव त्याने मनुष्यादिक सर्व प्रजा निर्माण करताना त्यांच्या कल्याणाचाच विचार करून त्यांचे रक्षणाचे दायित्व स्वीकारून मगच त्यांची निर्मिती केली. त्यांच्या हिताचा ते नेहमीच विचार करतात, म्हणूनच ते प्रजापती. त्यांनी मनुष्याला कर्तव्य कर्माची योग्यता व विवेक प्रदान केला. बुद्धी देऊन परमेश्वराचे आज्ञेने व शक्तीने त्यांची निर्मिती केली. जी बुद्धी अनुकूल व प्रतिकूल परिस्थितीचा सदुपयोग करून घेते, इतर प्राणीमात्रांपेक्षा हा विवेक मानसाला माणस मानवाला चांगल्या प्रकारे करता येतो. माणसाने एक विचार नेहमीच केला पाहिजे की निसर्गातील वृक्ष, वेली, पाणी, सूर्य, चंद्र, पाऊस, हवा इत्यादी सर्व गोष्टी परोपकाराचे कर्तव्य नेहमीच तत्परतेने करतात. ते सर्वांचे ठाई समानतेने वागतात. ज्याप्रमाणे गाईची तृषा हरू की व्याघ्रा विष होऊनी मारू असा विचार पाणी कधीच करत नाही. गाईला किंवा वाघाला ते समानतेनेच जीवन देण्याचे कार्य करीत राहते. किंवा परोपकारी असे जे वृक्ष आहेत त्यांच्याबद्दल ज्ञानदेव असं म्हणतात की खांडावया घाव गाली घाली की लावणी जयाने केली, दोघा एकची दे साऊली वृक्षू जैसा. की ज्यांनी त्याला निर लावलं, त्याचे प्रतिपालन केलं, त्याला मोठा केला त्याला, किंवा जो त्याच्या फांद्या तोडायला तत्पर आहे, अशा दोघांना हा जो हे जे वृक्ष आहेत हे सारखीच सावली देतात. अशा प्रकारचं हे परोपकाराचं कार्य निसर्ग वेगवेगळ्या पद्धतीने करून मानवाच्या पुढे एक आदर्श निर्माण करत असतो.
परोपकाराचा हा कर्मयोग अनादी कालापासून चालत आला आहे. ब्रह्मदेवाने प्रजेला म्हणजे मानवाला या कर्मयोगाचे आचरण करायला सांगितले आहे. कर्मयोग म्हणजे विहित निस्वार्थ भावनेने केलेले कर्म. आश्रम, धर्म, जाती, स्वभाव, देशकालानुसार प्राप्त परिस्थितीत केलेली सर्व कर्तव्य कर्म म्हणजेच यज्ञ आहे. तसेच यज्ञ म्हणजे दुसऱ्याचे हितासाठी केलेले कर्म. अशा नित्य यज्ञाने पृथ्वीतलावर सर्व प्रकारची सुखे नांदतात. या कर्तव्य पालनाने सर्वांची वृद्धी करा, उन्नती करा, प्रगती करा असे कर्तव्य कर्म करण्यास उपयुक्त सामुग्री सर्वांना प्राप्त होईल. येथे इष्टकाम म्हणजे आवश्यक भोग सामुग्री, अन्न, वस्त्र, निवारा. या व्यतिरिक्त इंद्रियांचे लाड पुरवणारी साधने यात अभिप्रेत नाहीत. नवव्या अध्यायात योगक्षेमं वहाम्यहम असे सांगितले आहे. त्यात कोणताही चंगळवादाचा समावेश नाही. प्रत्येकाने आपले कर्तव्य केले तर माणसाला कोणतीच गोष्ट कमी पडणार नाही. प्रत्येकाने केलेल्या सर्व योग्य प्रकारच्या इच्छा निश्चितपणे पूर्ण होतील. यज्ञ म्हणजे काहीतरी देणे असा यज्ञाचा अर्थ विचारात घेतला तर यज्ञासह सर्व प्रजा निर्माण झाल्या हे विधान योग्य ठरते. विश्वातील सर्व प्राणी वनस्पतीसह सर्व म्हणजे पंचमहाभूतांचा यात समावेश आहे. विश्वात प्रत्येकजण सतत एकमेकांना काहीतरी देऊन हे सृष्टीचे चक्र अव्याहतपणे सुरळीत सुरू राहील यासाठी प्रयत्नशील असतात. वनस्पती सर्वांना अन्न देतात. वनस्पतीला पृथ्वी, जमीन, पाणी, सूर्य यापासून अन्न मिळते. कीटक, पक्षी वनस्पतीचे फलन करतात. कावळे, गिधाडे यासारखे पक्षी स्वच्छता राखायचे काम करतात. अनेक प्राणी एकमेकांचा आहार असतात. गवत, फळे, मुळे हा अनेकांचा आहार आहे. हे सर्वजण परस्परांच्या सहकार्याने या सृष्टीचे संतुलन राखण्याचे काम करतात, म्हणजेच ब्रह्माचेच काम करतात. हे सर्व एक प्रकारचे यज्ञकर्मच आहे. प्रत्येकजण जन्मापासून अशा प्रकारचा यज्ञ करीतच असतो. म्हणूनच यज्ञासह प्रजा उत्पन्न केल्या असे म्हटले आहे. प्राण्यांच्या उत्पत्तीपासून हा देण्याचा यज्ञ सतत सुरू आहे. अशा यज्ञाचे साह्याने प्रसव होऊ दे व वाढ होऊ दे असे प्रजापती म्हणजे ब्रह्मदेव म्हणाला. ते योग्य सुद्धा आहे. प्रजापती हा सर्व प्रजांचा स्वामी आहे. तोच सर्व प्राण्यांची योग्य ती वाढ करीत असतो. त्यासाठी प्रत्येकजण दुसऱ्याला मदत करतो. काही प्राण्यांच्या स्वार्थ त्यागामुळे इतर प्राणी जगतात. सृष्टीचा तसा नियमच आहे. असा हा यज्ञ सर्वांच्या इष्टकामना पूर्ण करणारा असतो.
इष्टकाम हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. त्या पूर्ण करण्यास ब्रह्म परब्रह्म वचनबद्ध आहे. मात्र माणसाच्या लोभातून, स्वार्थातून निर्माण होणाऱ्या अयोग्य इच्छा परमेश्वर पूर्ण करेल असे मात्र कोणी समजू नये. माणूस कर्म करताना दुसऱ्याला काही देताना त्याचेकडून परतफेडीची अपेक्षा करीत असतो. त्या इच्छा सफल होतील असे नाही. निष्काम कर्म हा यज्ञ आहे. प्रत्येकाने असा यज्ञ करून परोपकाराची भावना मनात जोपासावी. ज्ञानदेवानी छान पुढील दोन तीन ओव्यामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. ज्ञानदेव म्हणतात की हा स्वधर्म रूप मखू हाची सेव्यू तुम्हा एकू. हा जो स्वधर्म रूप नावाचा जो यज्ञ आहे याचेच तुम्ही सेवन करा, ह्याचाच तुम्ही आचरण करा. आणि मग काय होतं पुढे ते सांगतायत, याते उपासा मग आपैसे पुरतील काम. हं, याची उपासना केली तर तुमचे सगळे मनोरथ आपोआपच पूर्ण होतील. आणि याचे आचरण केले तर मग काय आहे की मग तुम्हाला काय करायला नको, तर तुम्ही व्रत नियम न करावे, शरीराते न पिडावे, दुरी केही न जावे तीर्थासी गा. बघा, त्या काळात ज्ञानदेवांनी समाजात ज्या अनेक गोष्टी चालत आलेल्या होत्या त्याच्या विरोधात थोडंसं हे आपलं म्हणणं मांडलेलं आहे. ते म्हणतात की तुम्ही वेगवेगळी व्रत नियम वगैरे असं काही करू नका, शरीराला अजिबात त्रास देऊ नका आणि कुठेतरी लांब तीर्थक्षेत्री जाऊन वगैरे असं पुण्य कमवायच्या वगैरे काही मागे लागू नका. कारण स्वधर्मरूप यज्ञाचे निष्काम कर्माचे महत्त्व घेतले, महत्त्व लक्षात घेतले आणि तसे आचरण केले तर आपोआपच तुमचे सर्व काम म्हणजे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि त्यासाठी प्रजापती म्हणजे ब्रह्मदेवसुद्धा वचनबद्ध आहे. आपण इथे थांबूया. धन्यवाद.